badlapurचा पाखऱ्या बैल सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमध्ये झालेल्या बैलगाडा शर्यतीत देवाभाऊ केसरीचा मानकरी ठरलाय. आमदार राम सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली होती. सोलापूर जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्यातल्या पुरंदवडे गावात या शर्यती पार पडल्या. कात्रप गावातील रहिवासी प्रदीप गीते यांच्या पाखऱ्या बैलानं या शर्यतीत पहिला क्रमांक पटकावत देवाभाऊ केसरी किताब आपल्या नावावर केला. या शर्यतीत पाखऱ्या आणि लखन यांची जोडी होती. देवाभाऊ केसरी स्पर्धा जिंकत पाखऱ्या आणि लखन यांनी किताबासोबतच दोन लाख रुपयांचं बक्षीसही जिंकलं. पाखऱ्या बैल हा ट्रिपल हिंद केसरी तर लखन बैल डबल हिंद केसरी आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.